दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या एक जोरात चर्चा सुरू आहे, ती अशी म्हणजे की देवेंद्र फडणवीस यांचा आता मामाजी केला जाणार आहे. म्हणजे बघा, जसं मध्य प्रदेशचे शिवराज सिंह चौहान हे जे मामाजी म्हणून प्रसिद्ध आहे, त्यांना मुख्यमंत्री पद न देता त्यांना दिल्लीत आणून केंद्रीय मंत्रीपद दिलं. आणि अगदी त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस आता जी लाडकी बहीण, मग ते सगळ्यांचे आता देवा भाऊ देवा भाऊ म्हणून त्यांचा उल्लेख होतोय, तर त्यांना देखील तशीच शिक्षा किंवा पदोन्नती अशी दिली जाणार आहे. आणि हे मनावर घेतलंय कुणी, तर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मनावर घेतलेलं आहे. ते कुणाच्या सांगण्यावरून घेतलेलं आहे, तर ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या सांगण्यावरून म्हटलेलं आहे. आता हे जरा उलट समीकरण वाटतंय, परंतु वस्तुस्थिती तशी आहे. आता कसं आहे की राजकीय अपरिहार्यता म्हणून सगळी जी मोकळीक भारतीय जनता पार्टीला संघाने जी दिलेली आहे, तसं आता थोडंसं आमचंही आहे का, कारण की maharashtra आता प्रतिष्ठेची निवडणूक लढणार आहे. कारण की बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आहे आणि मग त्यावेळेला maharashtra मध्ये जर युतीची सत्ता राहिली नाही, भाजपची सत्ता राहिली नाही, भाजपचा मुख्यमंत्री राहिला नाही, तर काय मग आता देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये अडथळा होऊ शकतात का, की होऊ शकत नाही? त्यांना तर सगळे जागा वाटप वगैरे सगळे अधिकार दिलेले आहेत, त्यांचं महत्व काही कमी करण्यात आलेलं नाहीये, तरी देखील त्यांना का दिल्लीला नेण्यासाठी ही वारंवार चर्चा होतीये. आणि अगदी एवढंच नाही तर दिल्लीमध्ये त्यांचं निवासाचं स्थान देखील पक्क करण्यात आलेलं आहे असं देखील बोललं जात आहे. म्हणजे सर्व कुटुंबासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काही दिवसांपूर्वी घेतलेली भेट आणि आता maharashtra मध्ये ज्या ज्या वेळेला लाडली बहिणा म्हणजे मध्य प्रदेश सारखी जी सगळं प्रचार केला जातोय, त्या प्रचाराचे सगळे सूत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये नाहीये. भलं ते आता तीन मूर्ती वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रचार करतात आहे, परंतु जसं मनोज जरांगे पाटील फॅक्टर एक आहे जो भारतीय जनता पार्टीला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना डोकेदुखी ठरलेला आहे. फक्त एवढंच कारण आहे का, तर एवढंच कारण नाहीये, इतर अनेक कारण आहेत. म्हणजे अजितदादा पवार यांना एक स्ट्रॅटेजिकल पार्टनर म्हणून घेतलं, त्याच्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी राजीनाम्याची तयारी दाखवली देवेंद्र फडणवीस यांनी.
मग त्यांची संघाबरोबर बराच वेळ चर्चा झाली, मग सगळं ठरलं. मग त्यांनी जी काही वरिष्ठांबद्दल नाराजी बोलून दाखवायची होती ते त्यावेळेला दाखवली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं चाललेलं काय याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावं. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा, देवेंद्र फडणवीस यांची रवानगी दिल्लीला होणार हे एक दीड वर्षापासून सुरू आहे चर्चा. प्रत्यक्षात होतोय काय की देवेंद्र फडणवीस कितीही त्यांना विरोध झाला, कितीही त्यांच्यावर टीका झाली, कितीही त्यांना ट्रोल केलं गेलं तरी ते सर्वोच्च नेते आहेत असं वारंवार सांगण्यात येतं. आता काल परवा एक बातमी आली बघा. काय आली होती बातमी की देवेंद्र फडणवीस यांना महायुतीतल्या जागा वाटपाचे सगळे अधिकार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आता ही बातमी पेरली गेलेली आहे का देव फडणवीस यांच्या गोटातून, याच्याविषयी शंका येते, कारण की दिल्लीमध्ये वेगळी चर्चा सुरू आहे. म्हणजे ज्या वेळेला योगेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांना प्रभारी म्हणून ज्या वेळेला maharashtra मध्ये पाठवलं त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं होतं की आता जागा वाटप असेल किंवा कुणाला उमेदवारी देणं असेल तर तो कोर कमिटीने निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अर्थातच नेते म्हणून फडणवीस यांचा सहभाग असणार आहे. परंतु लगेच काय बातमी येते की नाही, आता अधिकार कोणाला दिलेले आहेत, फडणवीस यांना दिलेले आहेत, म्हणजे काँग्रेसलाही मागे टाकलं जाईल अशा पद्धतीचे भारतीय जनता पार्टीमध्ये जे सूत्र आहेत जे प्रसार माध्यमांशी संपर्क साधतात आणि वेगवेगळ्या बातम्या पेरतात, मग त्याच्यातून हे सगळी उगवण होत असते. आता मग देवेंद्र फडणवीस यांच्या समोर काय आव्हान आहे त्या दृष्टीने, जर त्या कमिटीमध्ये असतील किंवा त्यांना सर्वाधिकार दिलेले असतील तरीही त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुरुवातीला लोकसभा निवडणुकीच्या आधी किंवा सत्ता स्थापन केल्यानंतर पहिले सहा सात महिने जे अंडर एस्टिमेट केलं की यांचा प्रभाव पडत नाही, मुंबईमध्ये देखील शिवसेने त्यांच्या मागे नाही आहेत वगैरे वगैरे, ते सगळं सांगितलं जात होतं. मग ती मध्यंतरी एक मोठी जाहिरात आली होती की कोण लोकप्रिय, मग ती खा खासदार एकनाथ श्रीकांत शिंदे यांनी ती दिलेली होती जाहिरात की कोणाची लोकप्रियता काय आहे. आणि आता काल ज्या वेळेला सी वोटर या यांचा सर्वे आला या संस्थेचा, माध्यम संस्थेचा, त्यावेळेला त्यांनी सांगितले की चौतीस ते सदोतीस टक्के मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढलेली आहे.
मग आता देवेंद्र फडणवीस यांना त्याची चिंता वाटणं स्वाभाविक आहे. मग आता मुख्यमंत्री ठरणार कधी महायुतीचा? हे सगळी निवडणूक पार पडल्यानंतर ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं सांगितलं जात आहे. परंतु ते सांगत असताना एवढं देखील सांगितलं जात आहे, जसं आता खासदार अशोकराव चव्हाण देखील काल बोललेले आहेत, आज आजच सकाळी बोलले की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालीच म्हणजे शिंदेच्या नेतृत्वाखालीच निवडणुका लढवल्या जाणार आहेत, परंतु मुख्यमंत्री कोण हे नंतर ठरवलं जाणार. म्हणजे चंद्रकांत पाटील ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं त्या बंगल्यावर, त्यावेळेला ते असं म्हटले होते की आम्ही छातीवर दगड ठेवून या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलेलं आहे. आता तो छातीवरचा दगड अजून आहे का वगैरे वगैरे ते सगळे प्रश्न. मग या लोकप्रियता वाढत असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आणि शरद पवार यांचं काही अंतर्गत बोलणं चालू आहे का, दोन वेळेला झालेल्या भेटी, किंवा मग मनोज जरांगे पाटील यांच्याकडून जे काही वारंवार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या दोघांच्याही नावावर कशी सहमती दर्शवली जाते या ना त्या प्रकारे त्याची चर्चा भरपूर होत असते. मग आता काही वेगळंच समीकरण घडतंय का? आता उद्धव ठाकरे हे देखील भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ इच्छितात का पुन्हा? ते भलं बाहेर काही बोलत असतात. आता माझा मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा घोषित करा, आता त्यांनी त्यांचं ते राजकारण जे दिसतंय समोर लोकांना ते चालू आहे आणि ते तसंच चालू असणार याच्याबद्दल काही म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना असं वाटतं, परंतु एक टक्का शक्यता आहे. मग ह्या राजकारण म्हणजे काय, सगळ्या शक्य शक्यतांचा खेळ. मग आता जर समीकरण बदलले आणि भारतीय जनता पार्टीला अजितदादा पवार यांना महायुतीमध्ये घेतल्यामुळं जो काही लोकसभा निवडणुकीमध्ये त्रास झालेला आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून जी नाराजी बोलून दाखवण्यात आलेली आहे, आणि मग अजितदादांचे फटकळ वक्तव्य आता काल त्यांनी लाडली बहीणच्या कार्यक्रमामध्ये ते जे काही नराधमांबद्दल ज्यांनी अत्याचार केला बदलापूरमध्ये त्याच्याबद्दल बोलताना त्यांनी जी काही भाषा वापरली की टिंब टिंब कापून टाकलं पाहिजे, आणि ते महिला मेळाव्यात बोलत होते, म्हणजे असे ते अजितदादा पवार. पुन्हा त्यांची फुले शाहू आंबेडकर ही विचारसरणी, पुन्हा आपणच केलेले त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप. मग आता याचं समर्थन कोण करतंय? की राजकारणामध्ये सलगी करावी लागते, तह करावा लागतात, स्ट्रॅटेजिक पार्टनर घ्यावा लागतो. मग असं देवेंद्र फडणवीस संघाच्या बैठकीत आणि भाजपच्या बैठकीत सांगतात. आता भाजपचा त्याला पाठिंबा आहेच आहे मोदी आणि शहांचा, पण तो संघाचा नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये हे सगळं धुवून कसं काढायचं? तर उद्धव ठाकरेंना मग स्वीकारलं पाहिजे का, याच्यावर देखील चर्चा होत असते. मग आता त्याच्यावर काय आहे की उद्धव ठाकरे ज्या वेळेला तीन दिवस नवी दिल्लीमध्ये अलीकडे मुक्कामाला होते, त्यांनी काँग्रेस नेत्यांच्या आता भेटीगाठी घेतल्याच, परंतु एक भेट जास्त चर्चेली गेली ती म्हणजे राज्यसभेचे ते सभापती जगदीश धनखड यांची.
मग ती कशासाठी होती वगैरे हे सगळं गुलदस्त्यात, म्हणजे काहीही होऊ शकतं. आता हे जे राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, एक भाजप, एक काँग्रेस काँग्रेस याशिवाय इतर जे कडबोळे सगळे आहेत, म्हणजे राज ठाकरेंची मनसे, प्रकाश आंबेडकरांची वंचित, बच्चू कडू यांचा प्रहार वगैरे वगैरे अजून बरेच काही आहेत. या सगळ्या याच्यामध्ये विनिंग काय, म्हणजे काय परिस्थिती विधानसभा निकालानंतर असणार आहे हे कोण सांगू शकतो? हे ब्रह्मदेवच सांगू शकतो. कारण की इतकी खिचडी झालेली आहे. सगळे जे सर्वे समोर येतात आहे ते आत्ता या क्षणाला काय परिस्थिती आहे याच्यावर आम्ही तो अंदाज घेतलेला आहे असं ते सांगतात. पण ते कुणी धाडस करत नाहीये, कुणीही विश्लेषक ते धाडस करत नाही की हेच येणार तेच जाणार. हे सगळं असं चालू असताना देवेंद्र फडणवीस हे मात्र केंद्रस्थानी असतात. आता मुळात हे जे सरकार आलं यांनी दोन पक्ष हे फोडले आणि फोडल्यानंतर त्यांनी जी काही भावनिक युती, राजकीय युती याचं समर्थन केलं ते काही कुणाला पटलेलं नाही. त्याच्याबद्दल सर्वसामान्य लोकांमध्ये देखील राग आणि संघाच्या नागपूरच्या रेशीम बागेमध्ये देखील राग, आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये तो सगळा फटका बसला. आता परिस्थिती काय? परिस्थिती अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये ते काय काय फेक नॅरेटिव्ह होते वगैरे ते बाजूला ठेवा, म्हणजे तसं जे फडणवीस जे बोललेलं तर काही वेळ बाजूला ठेवा, परंतु घडलंय काय की नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मतदान पडलेलं आहे, हिंदुत्व हिंदुत्व त्याच्या विरोधात मतदान पडलेलं आहे. मग आता त्यावेळेला तर ती लोकसभेची निवडणूक होती तेव्हा असं घडलेलं आहे. आता मग विधानसभा निवडणुकीमध्ये हे दोन मुद्दे येऊ शकतात का? तर ते येऊ शकणार नाही याची शक्यता आहे. ते किती आणायचा प्रयत्न केला तरी देखील ते मुद्दे येणार नाहीत. म्हणजे थोडक्यात नरेंद्र मोदी यांचा प्रभाव विधानसभा निवडणुकीमध्ये पडणार नाही असं बोललं जात आहे आणि हिंदुत्व वगैरे याचा तर नाहीच नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर या या सगळ्या परिस्थितीला आणि पक्षांतर्गत जे काही झालेलं आहे, जे काही पक्षाची प्रतिमा खराब झालेली आहे, हिंदुत्वाचा विचार म्हणून अजितदादा पवार, म्हणजे आता ते अजितदादा पवारांना का घेतलं, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्यामध्ये महायुतीमध्ये घेऊन देखील त्यांना मुख्यमंत्रीपद देऊन देखील मत म्हणजे सर्वे आले होते की काही आकडेवारी जी आहे ती आपल्याला हस्तावणारी आहे, मतांची टक्केवारी जी ती आपल्याला मिळणार नाही असं सर्वे सांगतोय. मग ते सगळं मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचं म्हणून अजित पवार यांना घेतलं. आता घेऊन कसं आहे की अंगावर तो धोंडा पाडून घेतला. आता म्हणजे ते गले की हड्डी असं बोललं जात आहे, बरेचसे हिंदी विश्लेषक ते शब्द वापरतात, तर ते तसे बनलेले आहे. मग आता करायचं मग आता हे समजा यश मिळालं असतं लोकसभा निवडणुकीमध्ये तर देवेंद्र फडणवीस यांना ठुई ठुई डोक्यावर घेऊन नाचले असते सगळेजण, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये पण आणि संघाच्या बैठकीत पण. तसं आता झालेलं नाही, मग आता ते अडचण झालेली आहे. आणि दुसरं याला अजून अंतर्गत काय काय पदर आहेत बघा, की अमित शहा यांना असं वाटतंय की शिवराज सिंग चौहान, देवेंद्र फडणवीस, आदित्यनाथ योगी यांनी कुठे काय जास्त फोकसमध्ये येऊ नये आणि पुढे ते पंतप्रधान पदाचे दावेदार ठरले तर काय, म्हणून त्यांचे आत्ताच पंख छाटले पाहिजे. म्हणून त्या दृष्टीने देखील देवेंद्र फडणवीस यांना यांच्या डोक्यावर सगळे येऊन उठ सूट जरा आपापल्या पद्धतीने नारळ फोडत आहे आणि आज देखील ती चर्चा सुरू आहे. मग आता वोट ट्रान्सफर होतील का? आता शरद पवार जे करतात आहे, पुन्हा जरांगे पाटील फॅक्टर त्रास देणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना विधानसभा निवडणुकीनंतर दिल्लीला पाठवायचं की आधी पाठवायचं याच्यावर आजही या क्षणाला खल चालू आहे. तर बघूयात काय होतं ते. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.